मित्रांनो, दोन तीन अत्यंत महत्त्वाचे असे विषय आहेत. त्यातील पहिला विषय असा आहे की गाईचं शेण खाल्ल्यानंतर मुलगा किंवा मुली यांचा जन्म होतो असा दावा आचार्य महाराज यांनी जाहीरपणे मीडियासमोर केलेला आहे. आणि तिसरं मित्रांनो, जी बलात्काराची घटना आहे त्यासंबंधी एक डॉक्टर प्रकाश कोयडे यांची पोस्ट आहे. ती पोस्ट अत्यंत महत्त्वाची आहे. आपण सुरुवातीला ती पोस्ट पाहू. त्यामध्ये लिहितात, बलात्कार घटना एक. एक दहा वर्षाचा मुलगा, झोपडपट्टीतील ओळखीचा तीस पस्तीस वर्ष वयाचा माणूस, मुलाचा काका त्या मुलाला घेऊन कुठंतरी गेला. अंधारात मुलावर हातपाय बांधून बलात्कार केला. मुलगा कळत्या वयातला, ओळख सहज सांगू शकत होता. कोणत्याही शस्त्राविना, ना चाकू ना दगड, फक्त लातांनी काकाने त्या दहा वर्षाच्या मुलाला मारलं. बरगड्या हृदयात घुसल्या होत्या. मेला तो लहान मुलगा. घटना दुसरी, मोठी सोसायटी. एक साडेतीन वर्षाची मुलगी लघवी करताना रडू लागली. आईने बघितलं तर लघवी जागा लाल सुजलेली. आईला कळलं काहीतरी भयंकर झालंय आपल्या मुलीसोबत. आईने विचारलं तर ती मुलगी फक्त म्हणत होती, दादा. तपासण्या झाल्या, बलात्कार झालेला आणि त्याच व्यक्तीने केला हे सिद्ध झालं. अगदी समोरच्या फ्लॅटमध्ये राहणाऱ्या, आय टीमध्ये काम करणाऱ्या, लाखभर पगार असणाऱ्या, लग्न झालेल्या त्या तरुणाने त्या लहान मुलीवर बलात्कार केला होता. त्या मुलीची आई समोर आली तेव्हा अक्षरशः स्वतःच्या तोंडात मारून घेत होती, कारण ती मुलगी सतत त्या दादाच्या सोबत असायची. आईच विश्वासाने त्याच्याकडे पाठवायची. घटना तिसरी, काही महिन्यापूर्वी रात्री साडेनऊची घटना होती. नेमकंच ड्युटी संपायची वेळ आणि पोलीस एका स्त्रीला घेऊन आले. निर्विकार चेहऱ्याची ती बिहारी स्त्री होती. काखेत दोन वर्षांची मुलगी होती. पोलीस म्हणाली, जो भी है सबको बोल. काखेतल्या बाळाच्या अंगावर फक्त टी शर्ट होतं, मांडीवर शी पसरली होती आणि त्यातून वाट काढत आलेले रक्ताचे ओघळ गुडघ्यापर्यंत येऊन सुकले होते. क्या हुआ है, मी विचारलं. पुढचा जवळपास एक मिनिट त्या स्त्रीचे फक्त ओठ थरथरत होते, शब्दही फुटत नव्हता आणि अचानक ती बोलून गेली, ये मेरी दो साल की बच्ची है, किसी ने बलात्कार किया है इसका. मी घाबरलो तिथं बरं. अशा वेळी काय करायचं याचे प्रोटोकॉल तोंडपाठ होते, पण ते बाळ बघून पाठीचा मणका थंडगार पडला. काही सुचलं नाही. दोन वर्षांच्या बाळावर बलात्कार होऊ शकतो यासाठी मी माणूस म्हणून तर सोडाच, पण डॉक्टर म्हणून सुद्धा तयार नव्हतो. त्यानंतर पुढचे काही दिवस ती मुलगी I C यूमध्ये आणि तिची आई सायकॅट्रिक वॉर्डमध्ये भरती होती. प्रत्येक स्त्री पुरुषानं आठवून बघावं, आपण कधीतरी थोडंफार यातून गेलो आहोत का? साधारणपणे जवळच्याच लोकांनी केलेली ही कामं असतात. वाचणं शक्य होईल एवढंच लिहिलंय. घटनांची यादी खूप मोठी आहे. आपलं मूल त्या बलात्काराच्या यादीत नसावं हीच अपेक्षा. डॉक्टर प्रकाश कोयाडे.
मित्रांनो, अत्यंत हृदयद्रावक अशी ही पोस्ट आहे. मित्रांनो, आपण धर्म म्हणून, संस्कृती म्हणून, समाज म्हणून नेमकं कोणत्या दिशेने जात आहोत याचा विचार करणं गरजेचं आहे. नेमकं आपण जगाला कोणतं ज्ञान देत आहोत, नेमकं आपण शेणापासून मुलं तयार होतात हे जर ज्ञान देत असू आणि अशा भोंदूंची बाजू घेणारा जर वर्ग या देशामध्ये तयार होत असेल तर मित्रांनो, आपली वाटचाल नेमकी कोणत्या दिशेने आहे हे तपासणं गरजेचं आहे. साडेतीनशे वर्षापूर्वी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सांगितलं, नवसे सायासे कन्यापुत्र होती तरी का करणे लागे पती. नवसाने, सायासाने, शेण खाल्ल्याने किंवा अन्य कोणत्या बाह्योपचाराने जर पोरं झाले असते तर नवरा करायची काय गरज आहे, हा प्रश्न त्या काळामध्ये जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी विचारलेला आहे. पण हे अंधभक्त एवढे नालायक आहेत मित्रांनो, एवढे नालायक आहेत, हे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांना सुद्धा खोटं ठरवायला निघालेले आहेत. अशा पद्धतीची एकंदर परिस्थिती आहे. त्यामुळे तुकाराम महाराजांचे अभंग तर या लोकांना कधीही पचणार नाहीत. कारण tukaram maharaj म्हणतात, तोवरी तोवरी माळा मुद्रांची भूषणे जव तुक्याचे दर्शन झाले नाही. अरे तू वरवर जे सोंग करत आहेस, वरवर जे भगवं धारण केलेलं आहे, वरवर जी तुझ्या गळ्यामध्ये माळ आहे, माळांची भूषणं घातलेली आहेत आणि लोकांना फसवत आहेत, हे तोपर्यंतच आहे जोपर्यंत तुक्याचं दर्शन झालेलं नाही, माझं दर्शन झालेलं नाही. tukaram महाराजांनी एवढा प्रचंड असा हमला केलेला आहे. होऊनी संन्यासी भगवी लुगडी वासना न सोडी विषयांची, किंवा चित्ती नाही अनुताप लटिके भगवे स्वरूप. नुसतं भगववर धारण करून उपयोग नाही, जोपर्यंत तुमचं अंतकरण शुद्ध होत नाही, जोपर्यंत तुमचे संपूर्ण विकार गेलेले नाहीत, तोपर्यंत tukaram महाराजांनी जी तुलना केलेली आहे, भगवे तरी श्वान सहज वेश त्याचा, तेथे अनुभवाचा काय पंत. tukaram maharaj म्हणतात, कुत्र्याचा रंग सुद्धा भगवा असतो, परंतु त्या कुत्र्याला अनुभव झालेला आहे का? त्यामुळे मित्रांनो, tukaram महाराजांनी अशा भोंदूवर भरपूर लिहिलेलं आहे, परंतु अशा भोंदूंना संत म्हणण्याची परंपरा या देशामध्ये आलेली आहे. म्हणजे हे भोंदू सर्व धर्मामध्ये आहेत. आणि या भोंदूबद्दल म्हटलेलं आहे, टिळा टोपी घालून माळा म्हणते आम्ही साधू, दया धर्म चित्ती नाही ते जाणावे भोंदू. कलियुगी घरोघरी संत झाले फार, वितभर पोटासाठी हिंडती दारोदार. समज गैरसमज इतके खोलवर रुजलेले असतात, हे फार भयानक आहे. जोपर्यंत आपण धर्म निर्मळ करत नाही, जोपर्यंत आपण साधू संतांचे खरे विचार लोकांपर्यंत घेऊन जात नाहीत, जोपर्यंत लोकांना आपण सत्य सांगत नाहीत, जोपर्यंत या देशातील जो शोषित वर्ग आहे, खालचा वर्ग आहे, तिथपर्यंत सर्व सुखसुविधा आपण घेऊन जात नाही, तिथपर्यंत सर्व साधने घेऊन जात नाही. त्याचबरोबर ज्या हायफाय जगामध्ये राहणारे जे लोक आहेत, सोसायटीमध्ये राहणारे जे लोक आहेत, खेडेगावामध्ये राहणारे जे लोक आहेत किंवा वेगवेगळ्या ठिकाणी राहणारे मध्यमवर्गीय असतील, श्रीमंत असतील, या सर्व वर्गामध्ये जोपर्यंत आपण खरं ज्ञान घेऊन जाणार नाहीत, खरा विचार घेऊन जाणार नाहीत, खरी संस्कृती घेऊन जाणार नाहीत, खरं ज्ञान घेऊन जाणार नाहीत, तोपर्यंत मित्रांनो या समस्या कायम राहणार आहेत आणि निर्भीडपणे यावर काम करणं गरजेचं आहे. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.